नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत javariche papad. एकदम छान पांढरे शुभ्र असे पापड होतात. तर हे पापड तुम्ही तळून खाऊ शकतात, त्याचप्रमाणे भाजून खाऊ शकतात. कारण की माझ्या आजोळी मी जेव्हा जायची त्यावेळेस माझी आजी जी आहे ती कोळशावर हे पापड जे आहेत ते भाजून छानपैकी तिच्याबरोबर शेंगदाणे आणि हे पापड खूप मस्त असं लागायचं कॉम्बिनेशन. तर खूप सोपी आहे बनवायला आणि जास्त झंझट नाही आहे. तर कसं बनवतात चला मग पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे ज्वारी, जे ज्वारी पॉलिश केलेलं आहे. जसं आपण गहू पॉलिश करतो खिरीसाठी तशाच पद्धतीने ज्वारीसुद्धा पॉलिश करतात. आणि इथे मी 2 वाटी ज्वारी घेतलेलं आहे. आणि हे याच्यामध्ये सर्वप्रथम आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याला एक आपण 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर इथं बघू शकताय मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा आणि ह्याला मी एक 4 ते 5 तासासाठी मी भिजवून ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने एका चाळणमध्ये मी हे ठेवलेलं आहे, कारण की सगळं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. आणि इथं पाणी नितळलं की आपण एका सुती कापडावर आपण हे जे ज्वारी आहे ते घालून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने ज्वारी जी आहे ती सगळी घालून घेतलेली आहे. आणि ह्याला आपण पूर्णपणे वाळवणार आहोत, म्हणजे हडकून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि एक 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे हडकलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. तर एकदम बारीक आपल्याला अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे आणि एकदम छानपैकी चाळून घ्यायचं आहे. जर पीठ थोडंसं वल्लं असेल तर हे अशा पद्धतीने चाळता येत नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून एकदम छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता एकदम छानपैकी आपलं हे मिक्स झालेलं आहे.
बघूया रे नंतर.
आणि ह्याला आपण झाकून एक 12 तासासाठी ठेवणार आहोत, कारण की काय होतं की हे भिजलं की एकदम छान पापड होतात आणि थोडेसे आंबटसर लागतात. तर वरचं पाणी मी सगळं काढून घेते, कारण की हे पाणी मी वापरत नाही आहे. तर खाली आपण जशा पद्धतीने आपलं चीक बसतं तशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते बसलेलं आहे, बघू शकताय. आणि थोडं थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघू शकताय मी थोडं थोडंसं पाणी घालून एकदम छानपैकी हे पातळ असं केलेलं आहे. तर इथं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि मीठ घातलं की अर्धा चमचा जिरे, जर असतील तुमच्याजवळ तर तीळ नक्कीच घाला, कारण की माझ्याकडे तीळ अवेलेबल नव्हते त्याच्यामुळे मी तीळ घातलं नाही आहे. तर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एका ताटामध्ये अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. शक्य तितकं पातळ तुम्हाला पापड हे होतात. तर ह्याला मी वाफवून घेते एक 3 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिट लागतात वाफवण्यासाठी. तर इथं बघू शकता मी 2 ते 3 मिनिटासाठी हे वाफवायला ठेवलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर हे पापड जे आहे ते एकदम छान असं वाफलेलं आहे आणि ह्याला आपण काढून घ्यायचं. तशाच पद्धतीने लगेच दुसऱ्या प्लेटमध्ये आपण हे ठेवायचं. वाफवून घेतलं की थोडंसं गार करण्यासाठी मी इथं अशा पद्धतीने ताटाला पाणी घेतलेलं आहे आणि ते आपण पापड केलेलं जे आहे ते अशा पद्धतीने ठेवलं आणि बघू शकता एकदम छानपैकी हे पापड मी वाफवून घेतलेलं आहे सगळे. आणि हे तुम्ही घरीच सुकवून घ्यायचं, म्हणजे उन्हात ठेवायची तुम्हाला ह्याची गरज नाही आहे. तर हे पापड एकदम छान पातळ असे होतात आणि शक्यतो हे भाजून खाण्यासाठी खूपच चांगले आहेत. तर एका उन्हात न ठेवता एकदम छान असं वाळलेले आहेत, तरीही तुम्ही त्याला एक दिवस ऊन द्यायचं. जर तुम्ही ह्याला जास्त उन्हात ठेवलं तर हे पापड तुटतात. त्याच्यामुळे आपल्याला हे पापड एकदम छानपैकी घरामध्येच सुकून घ्यायचं आहे फॅनच्या वाऱ्याखाली. तर तुम्हाला तळून दाखवते, बघू शकता एकदम छान पांढरे शुभ्र असे हे पापड होतात. आणि तसंच तुम्ही या पापडाला भाजू पण शकतात. भाजल्यानंतर ह्याची टेस्ट खूप मस्त येते. बालपणीची आठवण झाली आणि म्हणून मी ही recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ज्वारीची पापड खूप टेस्टी लागतात. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.